Good morning Leo, माझ्या अंगावर नको. हो केलं सगळं वल्ल. लिव्या टिव्या टिव टिव टिव्या खेळतोय लिओ पाईपासोबत पाणी. झाडांना दे पाणी, चल मला जाऊ दे तिकडं. चल पुढं पुढं चल, घे तिकडं घे तिकडं पाईप. लिओ पाईप पुसती वल्ली होती. तिथंच थांब, इकडं नको आणू माझ्याकडं. लिओ येड्या घोड्या. हा चला आता मी नळ बंद करीत असते. हो प्रिया, रंगपंचमी नाही का आज? रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे ना रंगपंचमी? Leoची रंगपंचमी पाण्याची. लिओ खेळतोय पाणी. ओला झाला पूर्ण घोडा, हा घोडा. Leoची चालली रंगपंचमी. लिओ तिकडंच खेळ रे. खेळतोय बाळ, पाणी खेळतोय. रंगपंचमी मी टाकू तुझ्या अंगावर रंगपंचमी. लिओ रंगपंचमी, रंगपंचमी आज. तू तू कसं माझ्या अंगावर पाईप लावला, मग मी नको लावू का? ये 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 नाही मारी तू. हो जंप जंप मारलाय. घोड्या आगाव आगाव लिओ.
अशी चालली Leoची एकंदरीत रंगपंचमी. इकडे घे बाळा, इकडच्या झाडाला दे पाणी. ऐकू येते तुला जर्मन? इथं इकडं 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 माझ्याकडं नाही रे. कसा वल्ला झालाय. य य य य तुझ्याकडं नाही मारीत, झाडाला मारते. मग मी आज वातावरण जरा वेगळं आहे पावसाचं. पावसाची वाट पाहतायत सगळे लोक. सगळे लोक पावसाची वाट पाहतात कारण सगळ्यांच्या बोरचं पाणी संपलेलं आहे. काय पाहिजे तुला? तुला पाहिजे डिंकी चिक्की रे, डिंकी चिक्की, डिंकी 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 डिंकी. नाही मारीत बाळा. य य य य हो. नाव नाव पाईप पाहिजे, पाईप पाहिजे, पाईप पाईप. रंगपंचमी खेळायची, रंगपंचमी चालली. मम्मीच्या अंगावर पाईप लावू आपण. मम्मी बाहेर चल. मम्मीच्या अंगावर आपण पाईप लावू. डुंगू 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 डुंगू. बाळा मी तुला जेवण आणलंय, तुझी काय रंगपंचमी चालली? चला या या इकडं साहेब, नाही मारीत तुमच्या अंगावर. काय बेडूक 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 पाडलंय, परत पडलं बेडूक वरून खाली. मरण ना असं ते. किती लागलं असं त्याला? थांब डोळे पुसू दे, देते काढून. थांब थांब देते देते. सर बाजूला बाजूला सरक, मी काढते. किती जीव चाललाय त्याचा. सरक, मला उतरायला जागा तर दे. चक्रम सर, सोपं नाही ते उतरायचं. सर यो वाट बघतोय. पळ घेऊन जा. अयो लिव्या टिव्या पाईप घेतला चोराने, परत घेतला पाईप. आ पार माझ्या तोंडात पाणी. रंगपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिच्या अंगावर मार पाईप. रंगपंचमी, रंगपंचमी Leo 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 Leoची एकट्याचीच चालली रंगपंचमी. Leo चल जेवण करायला आता, बस झालं बाळा, तू सगळं ओल्लं केलं मला. मम्मी ये बाहेर रंगपंचमी खेळायला. ते पाईप देईल तेव्हा ना आता. हा
भरली मी.
मला झाडाला मारायचं होतं खालच्या. बाळा नळ बंद करावं लागणार आहे आता.
येतोय बाळाला काढ धुवून.
त्याच्या बाळ पडलं होतं, त्याचं बाळ. चल Leo आवर. तिकडं हो, तिकडं हो, माझ्यापासून लांब हो तू. Leo भाऊ, ये Leo भाऊ, ये पाईप निघला तिकडून. आता बस तसाच, जोडूच नको आता, नको जोडू.
नको ना,
आता जेवण करायचंय लिओला. बस झाले आताची आजची रंगपंचमी. चल जेवण करायला माटिया.
किती भिजला.
गुरांचा आवाज येतोय त्याला. <laughs> गुरांचा आवाज आलाय त्याला. कसं खूप लांब वाजतंय ते बैलांचे घंटा. इकडे नाही येणार लवकर. चला आपलं जेवण करायला. ए भाऊ <laughs> माट्या, ए माट्या. ओ my God, मग सांग बाळा लय लांब आहे अजून, अजून लय लांब आहे. वाट बघतोस ना बैलगाडीची? अयो लागलं ना मला. सकाळी सकाळी काय धडपड तरपड. थांब मला पा पातीला सरकू दे.
बैलगाडी कुठं, याचा आधीच तडफडा चाललाय. गेली गेली गेली. चला आता जेवण करायला. लिओ भाऊ, हे लिओ भाऊ, बोला झालंय सगळं. लिओ भाऊ, रंगपंचमीच्या शुभेच्छा लिओ तुला. पाणी खेळून नाही बागलं काय? धिंगाणा लावलाय सगळ्या पाण्याचा. हे चल माठ्या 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 हे माथ्या. आवाज येतोय तर लिओची काय धडपड चालली. पक्षी कुठे? लय अडचण येते पक्षी तो टॉक टॉक आवाज काढितो येतो. पडशील पडशील, तिकडून आवाज येतोय ना जासूसी. कुठे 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 गेला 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 लिओ. चल ये इकडं आपलं, उडून गेला तो. झोपला लिओ. म्हणजे बाळ गाडीखाली मुडकं घालून झोपतोय लोज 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 रोज. ओला झालाय, पाणी खेळलंय सगळं. असं झोपलाय, असं झोपलाय. थंड थंड केलंय स्वतःला ओल्लं करून असं झोपलंय. यादा लिओ लय पळाला लिओ, हळूच हळूच हळूच. लिओला दिसलाय बुबू. व्यायाम चाललाय लिओचा. गेले रे ते गुर. मुखडा नाही मुखडा, चांद का तुकडा व तुकडा.
कोण नाही आलेलं, नको बघू असं. पळाला लोठ्या, लोठ्या पळाला लोठ्या. या इकडं, इकडे Leo, इकडं काय, इकडे ऐकतोस तू माझं. Good evening. जास्वंदीचं फुल किती छान आलंय, डार्क रेड कलर. बेडूक घेतलंय अंकू, दे दे इकडं, दे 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 दे, माझं आहे, माझं माझं माझं. तुझ बाळ रडतोय. गेलं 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 गेलं. घसरतो का पार?
त्याच्यात लाईट कोण बंद करत काय म्हणावं.
आम्ही नाही केला ग. तू ती खायची तुला? Leoला खायचे तुती, ब्लॅक कलरचे छान लागते. धर तुला. पक्षी दिसत नाहीत आता जास्त. Leo पक्षी कुठं गेले सगळे? बर्ड फ्लूमुळे बिचारे पक्षी संपले काय नो. चिमणी ओरडती ना, चिव चिव करती, चिव चिव. तो सोबत बोलती काय बघ बरं, काय म्हणती ती. Leo सोबत चिमणी बोलती.
काय म्हणते Leo ती चिमणी? गेली उडून. कावळा बसला इथं समोर. बघ बरं काय म्हणतोय तो कावळा. तुला भेटायला आलेत काय? पक्षी नाही म्हणलं लगेच पक्षी दिसायला लागले ना. इथून नाही दिसत तो कावळा. Leo बघतोय कावळ्याला. ए हांडा पडन पायावर. जर्मनी चल तिकडे बसायला. चल. Leo कसा धरतोय बेडूक तोंडात. <laughs> कोणी दिसत नाही ना. Leoला एक मित्र आणायला पाहिजे मम्मी. त्याला बोर होत असन बिचाऱ्याला. तो नुसता बघत राहतोय कोण आलं का कोण आलं का. तुझं बाळ रडतोय तर घे. <laughs> तुझं आहे. किती छोटी छोटी चिमणी, छोटी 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 छोटी. तुझ्या मालकाची गाडी आली ना. Leo मोकळा आहे.
हा, बादली गेटला लावली तेवढी या.
हा बादली गेटला लावली तेवढी घ्या म्हणलं आहे. आता औषधं असतील याच्यात काहीतरी. कजडे औषध असन बाळा त्याच्यात रानातलं काही. चला आपल्या तिकडे. नो चलो. Leoला आता करायचंय जेवण. काय गुतलं या केसात काळं काळं?
गाडी आली रे, लगेच पळायची काही गरज आहे का? चला आता जेवण करायचं, भरपूर दमला असतो आता. पटपट पटपट खायचं, गटगट गटगट गिळायचं. Leoचं जेवण झाल्यावर सांग म्हणला लिओ तो तुझा मालक बॅट बॉल खेळायला गेलाय, क्रिकेट. चल आता जेवण करायला. काय बघतो बाळ? लिओ हिरो आवाज येतोय ना? वारा सुटलाय आज आमच्या इकडे. सुमन मावशी आली ना? लिओ आली आली ना? फिरायला गेलती ती, आली तो. गब्बाळा लिओ लिओ काय? हा का? मग इकडं आलेत काय सासरवाडीत? बरं आहे, म्हणून प्रार्थना ठेवली होती काय? बेदुक बेदुक बेदुक. लिओने आज जेवायच्या वेळेस लय वैताग दिला, जेवणच नव्हता करीत, जेवणच करत नाही, नुसतं दिसतोय इतका मोठा. का नाही जेवण करीत? भूक नाही लागत? सकाळी नऊ वाजता जेवण केलं होतंस. येड्यावानी करतो, जेवण नाही करीत. मला राग येतो मग. लिओ लिओ बाय गोमाजी, लिओ बाय. लिओ मुंगी आहे तिथं. सरक सरक सरक, केसात घुसतील तू. सरक इकडे इकडे इकडे. चालल्यात त्या बिचाऱ्या कुठं तरी, का चवतळून देतो त्यांना. चल आपलं इकडे इकडे चल. घुसल्या केसात तुझ्या? केसात घुसल्या का? कशाला त्यांना चवतळून देतो? चालल्यात ना त्या कुठंतरी, नाकात घुसन नाही येड्या. एवढी मुंगी असते पण डेंजर का काम करीन तुझं बरं का. नाका बिकात गेली तर. कुठं घुसल्या नाही ना शेपटी?
ह्या दिवसात कुठं पण निघतात. बेदूक बेडूक. Leoचं बाळ आहे छोटं छोटं. <laughs> चला तर मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care, bye. घेऊ घेऊ दे इकडं. बाय म्हण, चल सगळ्यांना बाय म्हण. नकोय मला. बाय <laughs> बाय.